नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे वन विभागाची, पाहूया सविस्तर. नांदेड वन विभागाचे उपवनसंरक्षक केशव वाबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व वन अधिकारी, वनकर्मचाऱ्यांना सोबत घेऊन आप्पारापेठ व इस्लापूर प्रादेशिक वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या मलकजाम, चिखली, कंचेली, हुडी, गोंडेमहागाव, तोटंबा, सोनवाडी, तल्हारीच्या घनदाट राखीव जंगलात जवळपास 18 किलोमीटर जंगलाची सैर करून वन अधिकारी व वन कर्मचाऱ्यांना वनाचे संगोपन आणि संरक्षण तसेच वन्यजीव संरक्षणाबाबत उपवन संरक्षक केशव वाबळे यांनी वन अधिकारी, वन कर्मचाऱ्यांना याप्रसंगी महत्त्वाचे मार्गदर्शन केले. मराठवाड्यातील एकमेव घनदाट असलेलं किनवटचं जंगल हे सागवान लाकडासाठी प्रसिद्ध असून अशा या घनदाट जंगलामध्ये एकेकाळी नक्षलवादी घनदाट जंगलाचा आश्रय घेऊन राहत होते. अशा या घनदाट राखीव जंगलामध्ये नांदेड वन विभागाचे उपवन संरक्षक केशव वाबळे यांनी 8 जानेवारी रोजी अप्पारापेठ वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या मलकजाम कक्ष क्रमांक 297 येथून सकाळी 6 वाजल्यापासून ट्रेकिंगला सुरुवात केली असता कंचली, तल्हारी आणि इस्लापूर वनपरिक्षेत्राअंतर्गत चिखली, गोंडेमहागाव, सोनवाडी, तोटंबा, हुडी या राखीव जंगलात जवळपास 18 किलोमीटर ट्रेकिंग करण्यात आली आहे. याप्रसंगी नांदेड वन विभागाचे उपवन संरक्षक केशव वाबळे यांनी अवैध वृक्ष तोडीवर आळा घालणे, वन वनवा, सामूहिक गस्त आणि नैसर्गिक वन्यजीव तसेच वनाचे संगोपन आणि संरक्षण करणे या विषयावर वन अधिकारी व वनकर्मचाऱ्यांना महत्त्वाचे मार्गदर्शन केले. यावेळी सहाय्यक वन संरक्षक श्रीकांत इटलोड, किनवटचे सहाय्यक वनसंरक्षक गणेश गिरी, इस्लापूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन धनगे, आपारापेठचे वनपरिक्षेत्र अधिकारी उमेश ढगे, किनवटचे वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित राठोड, बोदडीचे वनपरिक्षेत्र अधिकारी चंद्रकांत पोतुलवार, हिमायतनगरचे वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल चव्हाण, नांदेडचे वनपरिक्षेत्र अधिकारी संदीप शिंदे, हदगावचे वनपरिक्षेत्र अधिकारी कटके, वनपाल श्रीराम सजन, VS Gudde, Ramesh Kolte, Syed Wasim, Samad Pathan यांच्यासह वनरक्षक व वनमजूर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राखीव जंगलातील औषधी गुणधर्म वनस्पती, तेंदूपत्ता, मोहफूल, वनसंपदा गोळा करण्यासाठी जंगलालगत असलेल्या गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात जंगलाला आग वनवा लावण्याचा प्रयत्न करतात. अशा लावलेल्या आगीत जंगलाला वनवा लागून मोठ्या प्रमाणात वनसंपदेचे नुकसान होते. त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही यासाठी जंगलालगत असलेल्या गावातील नागरिकांनी जंगलाला आग लावू नये याची दक्षता घ्यावी, अन्यथा वन कायद्यान्वये प्रचलित कारवाई करण्यात येईल, असे देखील उपवन संरक्षक केशव वाबळे यांनी जंगलालगत असलेल्या गावांना व गावातील नागरिकांना आवाहन केले आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.